तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण एक खतरनाक बॅनर घेऊन आला, बघू शकता तुम्ही. सत्यनारायण मित्रांनो, एक आपण बॅनर बनवण्याचा प्रयत्न केला न्यू. हा जो बॅनर मित्रांनो तो आपण पूर्ण फोटोशॉपवर क्रिएट केला आहे. सेम टू सेम बॅनर आपण मोबाईलमध्ये कशा पद्धतीने बनवायचा ते नक्की घेऊन आलो आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो भेटूया. चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर अशा पण तुम्हाला मटेरियलमध्ये एक फाईल बघायला भेटणार सत्यनारायण म्हणून, त्या फाईलला मी नाव पण टाकलं आहे, झिप फाईल. ओके, तर तिला ओपन केल्यानंतर तुम्हाला एक रार नावाचं ॲप्लिकेशन या पण इंटरफेस शो होऊन जाणार आहे. तर ऑप्शन इथे स्किप एक्स्ट्रीम फाईलवर क्लिक करा, ओके म्हणा. तर त्या फाईलला मी सहा अंकी पासवर्ड प्रोव्हाइड केला आहे. तर तीन स्टेपमध्ये तुम्हाला पासवर्ड बघायला भेटणार स्क्रीनवर. त्या टाईपमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, पासवर्ड मी नक्की दिला आहे, त्यामुळे कमेंट नक्की तुम्ही करू नका मित्रांनो. पासवर्ड मी शंभर टक्के व्हिडिओमध्ये दिला आहे, जे काय ते आपल्या फॅमिलीसाठी मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सहा अंकी पासवर्ड टाकले होऊन जाईल, नाही तर ओके क्लिक करून टाका. ओके, या पद्धतीने. ओके, तर आज मी घेतोय फाईल एक्सट्रॅक्ट करून. तर हे बघू शकता मला फाईल एक्सट्रॅक्ट झाली मित्रांनो. वरती सत्यनारायण पी एल फाईल म्हणून ऑप्शन आलं आहे. तर अश्विन केल्यानंतर एक पिक्सल लॅब नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला अवेलेबल आहे, तर त्याला ओपन करून घ्या. तर ओपन केल्यानंतर हा एक इंटरफेस तुम्हाला त्या पद्धतीने ओपन होऊन जाणार पिक्सल लॅबचा या पद्धतीने. तो कोपऱ्यात थ्री डॉट क्लिक करा, open dot P L P file म्हणा, आणि तो वरती पी एल पीवर क्लिक करा. ज्या जी तुमची टेलिग्रामला जी फाईल ज्या फाईलमध्ये सेव्ह होती तिला ओपन करून इथं बघू शकता माझी एक नंबर सत्यनारायण पी एल पी म्हणून ऑप्शन आणि ओपन अँड ॲड म्हणतो मी. हे बघू शकता एकदम खतरनाक आपल्या आपण बघायला भेटलं आहे. तर लेअर पॅटर्न क्लिक करा. तर लेअर पॅटर्न क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघू शकता तिथे सर्व मी लॉक करून ठेवलं आहे. तर सर्व तुम्हाला इथं चेंज आउट करू शकता तुम्ही. तर श्री गणेशाय नमः मित्रांनो, तिथं अनलॉक करून डबल टॅप करून ते नाव तुम्ही चेंज करू शकता. तर सर्व इथे मराठी फॉन्ट मी ॲड केले, डायरेक्ट तुम्ही टाईप पण करू शकता, कोणताच आपला युनिकोड फॉन्ट नाही, त्यामुळे तुम्हाला एकदम सोपं करून दिलं आहे मित्रांनो. हे बघू शकता. नाशवन केल्यानंतर फक्त तुम्हाला वरती सेव्ह क्लिक करायचं. इथं सेव्ह ॲज इमेज म्हणून डिफॉल्टमध्ये अल्ट्रा सिलेक्ट करून मित्रांनो डायरेक्ट हा बॅनर सेव्ह करा. तर अश्विन आपला फायनल हा बॅनर आहे, एकदम जबरदस्त आला, सर्व नक्की अश्विनी बनवा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.